आपल्या जीवनामध्ये अमूल आमूलाग्र बदल घडवण्यासाठी आर सी एमची किती मदत आपल्याला या ठिकाणी होत आहे. खरं तर आपण बघू शकतो की अनेक प्रोजेक्ट, प्रकल्प असे आहेत की त्या ठिकाणी आपण एक सामान्य माणूस, आपण केंद्र बिंदू आपण ठेवूया सामान्य माणसाचा. सामान्य माणसाला जर एखादा व्यवसाय जर करायचा असेल तर त्याला कमीत कमी पाच ते दहा लाख रुपये बीज भांडवल आपल्या हातात ठेवावं लागतं. पाच ते दहा लाख कमीत कमी कोणताही व्यवसाय करण्यासाठी पाच ते दहा लाख बीज भांडवल. बीज भांडवल कशासाठी म्हणतो आपण? बीज म्हणजे जे त्याचं आपलं ठेव असते. कोणताही व्यवसाय करायचा म्हणलं तर दहा लाखापर्यंतची इन्व्हेस्टमेंट, इन्व्हेस्टमेंट पकडा तुम्ही, पाच ते दहा लाख रुपये इन्व्हेस्टमेंट आपण करतो तेव्हा मग आपल्याला त्याच्यापासून आउटपुट काहीतरी मिळायला सुरुवात होते. पण जी आपण दहा लाख रुपये इन्व्हेस्टमेंट करतो त्याचं आउटपुट निघायला बराच कालावधी या ठिकाणी. दस लाख जब हम इन्वेस्टमेंट करते हैं तो उसका पूरा जो मुद्दल है दस लाख, उसका निकालने में बहुत टाइम, समय निकल जाता है.
समय लगता है.
लेकिन एक आरसीएम ऐसी कंपनी है, उसको विदाउट बीज भांडवल बोले तो उसको इन्वेस्टमेंट जीरो इन्वेस्टमेंट है, जीरो इन्वेस्टमेंट. मैं अगर एक सपना देखूंगा कि भाई मुझे बिजनेस करना है, कुछ तो करना है, मेरी जिंदगी में तरक्की करना है, तो मैं निश्चित तौर पर आर सी आरसीएम की तरफ जाना चाहिए, निश्चित तौर पर, क्योंकि ये जीरो Investment है, आपने कोई इन्वेस्टमेंट नहीं की है और अपनी मेहनत कितनी है, हमारी मेहनत कितना, इस, इसमें डिवोशन कितना हम दे सकते हैं, वो डिवोशन के ऊपर ही हमारा जो तरक्की है उसके ऊपर डिपेंड रहेगा, ऐसा मुझे लगता है.
यस, जय R C M.
हम कितना डिवोशन इसमें देते हैं, तो करना बोल के करना नहीं है. अरे भाई, ऐसा दिमाग में बिल्कुल मत लाइए आप कि आरसीएम है, सर बोल रहे हैं कुछ तो नया अपने को मिलेगा, कुछ भी इन्वेस्टमेंट नहीं है. पच्चीस लाख अगर एक शॉप की वन करोड़ टू करोड़ तक उसमें से कुछ भी होता है, उसमें से ट्वेंटी फाइव परसेंट शेयर हमको मिलता है, तो ऐसा सोच के आप कभी इसमें नहीं मत आइए. आप इसमें इसलिए आइए कि मुझे जिंदगी में आगे बढ़ना है,
यस,
मुझे आरसीएम का टर्नओवर और बढ़ाना है. अगर आप आरसीएम कंपनी के बारे में सोचेंगे तो खुद का भी टर्नओवर बढ़ाओगे, खुद का भी बढ़ाओगे.
यस,
लेकिन खाली करना है बोल के नाही तर मला काहीतरी करायचंय, चला उठूया, निवांत चालू आहे, आम्ही काय करतो बाबा आरसीएम मध्ये फिरायलो करायलो, असं नाही चालणार. तुम्ही पूर्ण डिवोशन त्याच्यामध्ये द्या, निश्चितच आरसीएम तुम्हाला तेवढीच परतफेड त्या रूपामध्ये त्या ठिकाणी देईल, असं मला वाटतं.
यस.
आज आपण बघू शकतो की मी म्हणल्याप्रमाणे करोडो लोकांना, आताच आमच्या सेठजी सोबत आम्ही चर्चा केली की जवळपास सहा कोटी लोक या आर सी एम बिझनेसमध्ये सामील आहेत. जवळपास सहा करोड, सहा करोड लोक कशाला म्हणतात? आता सेठजीने जेव्हा सांगितलं की कंपनी एका टीन शेडमध्ये त्यांनी चालू केली आणि आज एवढा टर्नओव्हर कंपनीचा जवळपास बावीस हजार करोडचा टर्नओव्हर ते आज कंपनीचा या ठिकाणी आहे. बावीस, बावीसशे, बावीसशे, अ, कोटीचा टर्नओव्हर, बावीसशे कोटीचा टर्नओव्हर आज या कंपनीचा आहे. एखाद्या छोट्या ह्याच्यापासून त्यांनी चा-, सुरुवात केलेली कंपनी आज तुमच्यासारख्या सगळ्यांच्या ह्याच्यावरती कंपनी वरचीवर वाढत आहे आणि याच्यामध्ये सर्व तुम्ही इथं बसलेल्या प्रत्येकाचा हात आहे असं मला वाटतं.
Yes.
आणि आपण जो डिवोशन दिलात म्हणूनच ही कंपनी आज या ठिकाणी वाढत आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज भारतात जवळपास नऊ हजार पाचशे त्यांचे शॉपी आहेत. संपूर्ण भारतभर नऊ हजार पाचशे शॉपीच्या माध्यमातून सर्व भारतामध्ये ती कंपनी व्यवसाय करत आहे आणि गेल्या पंचवीस वर्षापासून लोकांच्या विश्वासात पात्र ठरणारी कंपनी ही म्हणून ठरलेली आहे.
Yes.
लोकांच्या विश्वासात पात्र आहे आणि निश्चितच का राहणार नाही, कारण आता सेठजीने सांगितल्याप्रमाणे आपण खोटे प्रोडक्ट विकतो का? विकत नाही. जे खरं आहे आणि विशेष म्हणजे देशी प्रोडक्ट. आता जर मी शॉपीमध्ये बघितलं की एखादा सरनी घातलेला टाय आहे, आता कोण्या कंपनीचं आपण नाव घेऊ नये, पण एखाद्या ब्रँडेड शोरूममध्ये जर तुम्ही टाय घ्यायला गेलात, तसाच टाय, त्याच ब्रँडचा टाय, फक्त त्या कंपनीचं ब्रँड असते म्हणून हजार बाराशे रुपयाला टाय भेटतो आणि आपल्या आर सी एममध्ये तोच टाय दोनशे रुपयाला भेटतो, तोच क्वालिटी. तर ह्याच्यामध्ये आपण फरक ब-, बघितलं पाहिजे. आपला देशी मटेरियल आहे, मग माणसाला काय किंमत वाटत नाही. अरे तिथं त्या कम शोरूममध्ये हजार बाराशे रुपयाला भेटणारा टाय इथं दोनशेला का? मग इथं दोनशेला का हे तुम्हाला त्या तुमच्या ग्राहकाला पटवून द्यावं लागतं.
Yes.
हे दोनशेला का आहे हे त्या ग्राहकाला जर पटलं तर निश्चितच तो ग्राहक तुमच्यापासून कधीही तुटणार नाही असं मला या ठिकाणी वाटतं. आज आपण बघतो महाराष्ट्राच्या पहिल्या पाच कंपन्यामध्ये पाच जी आपलं आर सी एम आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्रातले पहिले जे पाच शॉपी आहेत त्याच्यामध्ये पहिला पाच मध्ये आपल्या नांदेडची शॉपी या ठिकाणी आहे.
Yes.
पहिला पाच मध्ये क्यों सेठ जी पहिले पाच में अपनी नांदेड़ की शॉपी है इसमें. तर आता या निमित्तानं नांदेडमध्ये परत अद्ययावत पहिली पूर्वी तर होती पण आता अद्ययावत शॉपी या ठिकाणी झालेली आहे. खरं तर ह्याचं सर्व श्रेय या ठिकाणी या आमचे कंपनीचे सर्वेसर्वा असलेले भिलवाड्याचे राजस्थान येथील माननीय टी सी छावडा साहेब, तसेच नांदेड आर सी एमचे सर्वेसर्वा माननीय रामचंद्रजी कचरा सेठ जैन यांना या ठिकाणी द्यावं लागेल, कारण कारण त्यांनी आमच्या या लोकांना या ठिकाणी संधी उपलब्ध करून दिली.
क दिल्यामुळं त्यांच्या आज समृद्धी त्यांच्या घराघरापर्यंत जात आहे. आज आमच्या इथं मोठ्या महिला पण आहेत, महिला पण या ठिकाणी एवढ्या प्रमाणात मार्केटिंग क्षेत्रामध्ये काम करतात. हे या ठिकाणी मी मी तर पहिली वेळेस कोणती कंपनी असेल तर या आर सी एम या ठिकाणी बघितलेलं आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात तुम्ही या कंपनीशी निगडीत आहात. कंपनीचे तुम्ही जे कार्य म्हणजे जे प्रोडक्ट आहे तो घराघरात नेऊन पोहोचण्याचं कार्य करणार आहात. येणाऱ्या काळात निश्चितच R A R S R C M company आपल्या यशाच्या शिखरावर या ठिकाणी राहिलेली असेल आणि निश्चितच मी म्हणल्याप्रमाणे तुम्ही आर सी एममध्ये काम करता म्हणून एक ध्येयवाडे म्हणून काम करा. निश्चितच कंपनीही तुमचं या ठिकाणी दखल घेईल आणि.